एकता महिला मंचच्या आरोग्य शिबिरात एकशे पंच्याहत्तर महिलांची मुलींची आरोग्याची तपासणी. एकता महिला मंच यांच्या वतीने महिलांसाठी व मुलींसाठी घेण्यात आलेल्या आरोग्य शिबिरात एकूण एकशे पंच्याहत्तर महिला व मुलींची आरोग्य तपासणी आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय भालगाव तालुका बार्शी येथे करण्यात आली. प्रारंभिक महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन डॉक्टर सपना मलमे व उपस्थित महिला मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान एकता महिला मंचच्या वतीने करण्यात आला. यावेळी डॉक्टर सपना मलमे, डॉक्टर कोमल जामदार यांनी विविध आजारावर माहिती देत महिलांना व मुलींना मार्गदर्शन केले. तसेच साई होमिओपॅथी कॉलेज आणि हॉस्पिटल वैराग याविषयी सविस्तर माहिती दिली. या आरोग्य शिबिरामध्ये महिलांची मासिक पाळी, संधिवात, आमवात, रक्तदाब, मधुमेह, थायरॉइड, बीपी, शुगर तसेच महिलांच्या वेगवेगळ्या आजार यावरती तपासणी करण्यात आली. यामध्ये महिला व मुलींची एकूण एकशे पंच्याहत्तर जणांची तपासणी करण्यात आली. यावेळी उपस्थित डॉक्टर सपना मलमे, डॉक्टर कोमल जामदार, डॉक्टर पियुष साळुंके तसेच त्यांचे सहकारी राहुल अवचरे, प्रशांत खोबरे यांनी उपस्थित राहून तपासणी केली. यावेळी उपस्थित एकता महिला मंचचे प्रभाकर क्षीरसागर तसेच एकता महिला मंचच्या शबनम सय्यद, उर्मिला दराडे, नागर दराडे, रोमाबाई सोनवणे, स्वाती ढवळे, स्वाती दराडे, रेश्मा दराडे, जयश्री दराडे, सुनीता सोनवणे, शशिकला सोनवणे, कविता टिळोरे, मनीषा तिलोरे, पूजा दराडे, सरस्वती तिलोरे, योगिता कराड, सुमन नरसुडे इत्यादी सदस्य व गावातील अन्य महिला व विद्या विकास विद्यालय भालगाव येथील मुली यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व उर्मिला दराडे यांनी केले व आभार शबनम सय्यद यांनी मानले. Bureau report, P K News, Bhalgaon.